आज आमच्याकडे खूप जोराचा पाऊस सुरू आहे आणि मी आलेले आहे कर्जतला. तर कर्जतला मी थोडीफार भाजी लावलेली आहे, दरवर्षी लावतो. तर आज दाखवते मी तुम्हाला काय काय लावले. पहिला तुम्ही बघितलं अळू लावले, इथे ही हळद लावलेली आहे, हे आहे आलं आणि ह्या बघा या करिंदाच्या वेली आहेत आणि हे आहे रताळी, रताळी लावलेली आहेत. आणि बरेच दिवस खूप पाऊस आहे ना, त्याच्यामुळे गवतही काढता नाही आला. आणि हे बघा ही भेंड्याची रोपं आहेत आणि बाजूला आहे ती वांग्याची रोपं आहेत. आम्ही दरवर्षी ना थोडी थोडी भाजी लावतो. तर यावेळेस काकडी वगैरे नाही आली, पण हा बघा भोपळा आले म्हणजे डांगर. तुम्ही बघा याला फुलं दिसत असतील तुम्हाला, पाच सहा फुलं तर दिसत आहेत. बाजूला खूप गवत आहे, तो काढावा लागेल. आणि हे बघा या चवळीच्या शेंगा, एकदम छोटे छोटे रूप आणि त्याला मस्त अशा चवळीच्या शेंगा आलेल्या आहेत. हे बघा चवळीचे पण बरेच रोप आलेले आहेत. आणि आता तुम्हाला दाखवते, लांबूनच दाखवते, जवळ नाही जाते. बघा तूर लावले, ही बाजूला जी आहेत ना झाडं सगळी रोप आले ती तुरीची. आता मी सगळी भाजी काढून घेते, ही अळूची पानं काढून घेते, घरी जाऊन मस्त याच्या अळूवड्या बनवते. ही थोडीशी भेंडी खुडून घेते आणि हळदीची पानं पातोड्या बनवण्यासाठी. तर अशी माझी थोडीशी मी भाजी खुडून घेतलेली आहे. आता एवढी सगळी भाजी घेऊन मी चालली आमच्या घरी, म्हणजे घरी परत येणार आहे फार्म हाऊसवरून.